नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आता येत्या 7 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. या 7 दिवसामध्ये पाऊस म्हणजे 7 तारखेपर्यंत जे भयानक स्वरूप धारण करून पावसाची शक्यता मॉडेल दाखवत आहे. एकंदरीत शेतकऱ्यावरती मोठं संकटच आहे आणि ह्या संकटाची सुरुवात म्हणजे तयारी आजपासून दिसणार आहे. सोलापूर, पंढरपूर, आपले दक्षिण बाजूने बीड, नगर ह्या बाजूने हळूहळू पावसाची तयारी होत आहे. आणि आता या आठवड्यात म्हणण्यापेक्षा 1-2 दिवसात आज उद्या सातारा, चिपळूण, कराड, कोल्हापूर, सांगली ह्या भागातून कुठं ना कुठं ते स्थानिक वातावरण बनून पाऊस चालू होणार आहे. आणि आज सकाळपासूनच पावसाची तयारी चांगली सुरुवात झालेली आहे. साधारणतः 31 मार्चच्या आसपास व त्याच्या पुढे छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर ह्यो जो पट्टा आहे, वैजापूर, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव आणि आजूबाजूचे मालेगाव म्हणा, जळगाव, चिखली या भागातून पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता जास्त आहे. जुन्नर, खोपोली, खेड, पुणे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण तुमचा भाग कोणता आहे या पट्ट्यामध्ये तुम्हाला दिसून येतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, चाळीसगाव, जळगाव आणि खामगाव, चिखली परिसर हे मेन असे जे पट्टा दाखवतोय मॉडेल, म्हणजे ह्याच्या आजूबाजूला एक जवळजवळ 100-150 किलोमीटर अंतरावर तो पाऊस सरकण्याची शक्यता असते. खोपोली, पुणे, खेड या भागातून प्रचंड अशा विजा, वादळ आणि कडकडाटी पाऊस होणार आहे. ह्या बाजूच्या म्हणजे येथील जे शेतकरी आहेत, जे आहेत आपले ते म्हणजे आलेले पिके आहेत रब्बी हंगामातली काढून घ्या पटकन, का तर 1 तारखेपासून 31 मार्च ते 1 तारखेपासून म्हणजे उद्यापासूनच इथं ह्या साईडला पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. आणि दुसरी गोष्ट, अकोट ह्या भागातून सुद्धा होणार आहे आणि इकडे रत्नागिरी, राजापूर पट्टा, कोल्हापूर पट्टासुद्धा पावसाची तयारी होणार आहे. सावंतवाडी म्हणजे परिसर, राजापूर परिसर म्हणजे सिंधुदुर्ग पट्टा आणि कोकण पट्टीत पावसाची तयारी पण होणार आहे, चांगलीच होणार आहे. आणि येत्या 7 तारखेपर्यंत पाहायला गेलं तर गडचिरोली, सावंतवाडी, गोवा, राजापूर परिसर, आणि बेळगावचा काही परिसर जो आहे त्या भागातून, दक्षिण भागातून सुद्धा प्रचंड अशी पावसाची जोडणा होणार आहे. भले सुरुवातीला उत्तरेकडून पाऊस ज्या मॉडेल दाखवत आहे, परंतु दक्षिणेकडून तसाच कर्नाटक भागातून रेवणा, पणजी, दांडेली, शिरसी हे जे कर्नाटक भागात आणि अरबी समुद्राकडे लगतचा भाग आहे, अरबी समुद्रालगतच्या भागात किंवा समुद्रात प्रचंड अशी पावसाची तयारी सुरुवात झालेली आहे. बेळगावपासून पुढे राजापूर, सावंतवाडी, इकडे गारगोटी हा परिसर, सौंदत्ती परिसर, रबकई हुबळी कर्नाटकामध्ये ह्या भागातून पावसाला महाराष्ट्राच्या दिशेने पाऊस त्याकडून येणार आहे असं हे मॉडेल दर्शवतं आहे. म्हणजे दक्षिण भागातून सुद्धा पावसाला चांगलीच तयारी दाखवत आहे. एकंदरीत 7 तारखेपर्यंत पावसाला जबरदस्त अशी सुरुवात व जागोजागी वळण आले वाहण्याची सुद्धा शक्यता आहे. निपाणी, सांगली परिसर, जत परिसर, विटा, कराड ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार वादळी पाऊस होणार आहे. जो पट्टा आहे प्रत्येक तालुका न्याय नाही आहे, ते जिल्हा न्याय आहे, परंतु आपला परिसर ह्यामध्ये कुठल्या भागात बसतो ते आपणच म्हणजे ओळखायचं आहे. बाबा ह्या पट्ट्यात आपलं गाव आहे किंवा शहर आहे, ह्या शहरामध्ये पाऊस आहे. एकंदरीत पाहता पावसाचा जोरसुद्धा सांगली, विटा, कोल्हापूर, कराड ह्या भागातून सुद्धा प्रचंड असा जोर होत चाललेला आहे. राजापूर, संपूर्ण कोकणपट्टी, घाट परिसर, चिपळूण, कराड या भागातून सुद्धा भयानक अशा पावसाची तयारी होणार आहे. 7 तारखेनंतरच्या पुढे पावसाचा जोर कमी दाखवतोय, पण तो 7 तारखेपर्यंत पावसाचा जोर अधिक दाखवत आहे. बेळगावला, गोकाक परिसर आणि इकडे गोव्याला सुद्धा पावसाची तयारी भरपूर होणार आहे. कोल्हापूर, निपाणी, सांगली ह्या भागात दररोज असा पाऊस आता दाखवतोय, म्हणजे काय प्रत्येक दिवसाचा आहे बरं का हे. आता तुम्ही म्हणशील एकच एकच दाखवला नाही, परंतु 3 तारखेच्या पुढे प्रत्येक दिवसाला अशी पावसाची तयार होणार आहे 7 तारखेपर्यंत. आणि जास्तीत जास्त छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव हे जो पट्टा आहे, अकोला, अकोट आणि इकडे उत्तर भागातून इकडे खाली पुणे परिसर, मुंबईच्या आसपास, नाशिकच्या आसपास जो पट्टा आहे ह्या पट्ट्यातून खास करून वादळी वारा आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. बीड परिसर, नगर परिसर ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार, म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर पावसाची जोडणा तर संपूर्ण महाराष्ट्रभर दिसून यायला लागल्या. सातारा, अकलूज, लातूर, सोलापूर, सांगली, विजयपूर, कर्नाटक भागातून कलबुर्गी, बीड साईडला बिदर वगैरे हा जो भाग आहे तरी सर्वत्रच पाऊस, म्हणजे दक्षिण महाराष्ट्रामध्ये सर्वत्र पावसाची शक्यता हे मॉडेल दाखवत आहे. दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण भारतात आणि सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी पट्टा ह्यो जो कोपरा आहे आपला सिंधुदुर्ग परिसर, ह्यामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. चॅनल सबस्क्राईब करून असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न तुमच्यामार्फत होऊ दे. निदान एक तरी व्हिडिओ शेअर करत चला तुम्ही, म्हणजे प्रत्येक जास्तीत लोकांपर्यंत.